नमस्कार, आपण सर्वांचे अरिहंत ज्वेलर्स बक्षीस योजना 2मध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण 1100 कुपनची हा दुसरी 2 नंबरची स्कीम रुजू केली होती आणि तो बी स्कीम आपण 1100 ग्राहक कंप्लीट केलेले आहेत. 1100पैकी आता आपल्याकडे जवळपास 17 ते 18 ग्राहक वेटिंगला आहे, म्हणजे आपण त्यांना कार्ड देऊ शकत नाही. म्हणजे खूप चांगली आपण सर्वांचे खूप चांगली सक्सेस आपल्याला मिळाली आहे. आपण सर्वांचे अरिहंत ज्वेलर्सतर्फे आम्ही खूप खूप धन्यवाद देतो आणि खूप आभार व्यक्त करतो. bakshis yojna 2 मधला आजचा हा पहिला draw आहे. पहिला draw आहे 10 ग्राम सोन्याचा बक्षीस आहे. ज्यांना बी हा बक्षीस मिळणार आहे, नवीन सभासदासाठी सांगतो की ज्यांचा बक्षीस लागणार आहे त्यांनी पुढील हप्ते नाही भरायचे आहे आणि एक्सपोमधून ती गोल्ड घेऊन बाहेर पडणार आहे. ही अशी योजना आहे. अशी 15 महिन्याची 15 draw आपले निघणार आहे. 10 ग्रामचे 8, नंतर 15 ग्राम, 20 ग्राम, 50 ग्राम आणि शेवटचं 100 ग्राम अशी योजना आहे. तर आपण आता ज्यांना आपले टोकन ह्याच्यात आहे का नाही बघायचं आहे त्यांनी येऊन आपले आपले टोकन नंबर चेक करावे. ज्यांना बी ह्याच्यात बघायचं आहे की आमचं टोकन आहे का नाही ह्याच्यात बघू शकताय. 2 मिनिट येऊन नाही आहे ती चेक करून घ्या एकदा, चुकून राहू नये. 99% तर चुकणार नाही आहे. नंबर सांगा. 407.
हात नका लावू, हात नका लावू. थोडं लांबून भैया, थोडं दूर करो.
300, 300. ओके. हां, एकदा जर बघितलं असेल परत सर्वांनी बसून घ्यावे,
कारण लय महत्वाची ती.
ह्याच्यातून जी रिक्त स्थान दिसतात त्यांचं आपल्याला पेमेंट नाही आले म्हणून त्यांचे टोकन बाहेर काढण्यात आलेले आहे. म्हणजे शंका म्हणजे जसं नाही. आणि ते जी उपस्थित आहेत त्यांना विनंती आहे की 10 तारखेपर्यंतच पेमेंट टाकायची व्यवस्था करावी, म्हणजे लोड होत नाही कामाचा. एन टायमाला पेमेंट आल्यावर ती कम्प्युटरला बिल करणं, पावती करणं आणि मग हे बघणं थोडासा लोड होतोय. तर आजचा draw आपण त्यांच्या हाताने काढू, काय हरकत नाही ना? ठीक आहे, ठीक आहे. तर आजचा draw त्यांच्या हाताने काढायचा आहे. आता कलेक्ट करतोय आपण सगळे.
बाहेरून या. इकडे कोपऱ्याला एक जण या.
2 मिनिट कर ले.
हाँ, उनको बुला लीजिए.
नाही, दुसरीकडे हात घेऊ.
ठीक सर, एक जन तुम्ही आप सर, आप इसमें
एक जण या पलीकडे. हिलाओ थोडा थोडा हिलाओ.
थोड़ा असं हिला.
दोनों अच्छे से हिलाओ, आराम से, जितना आपकी इच्छा उतना हिलाओ.
थोडं खालीवर बरोबर जाते.
हाँ, तो क्या हो जाता है, आगे पीछे सब मिक्स हो जाता है उसके अंदर.
एक पांढऱ्या शिंदे साहेब, ते एकदा हातात घेऊन तुम्ही बघून घ्या, मोकळं आहे का ते video मध्ये दाखवून द्या.
एक हाताने त्यांना आणखी
सावकाश तुम्ही कपडा चेक करा.
हाँ, ये ओके. आता आजचा जी bakshis आहे तो हा 10 ग्राम गोल्ड, म्हणजे आजच्या तारखेला याची व्हॅल्यू जवळपास 1,60,000 ह्याची व्हॅल्यू होती.
बाहेर झटकून घ्या.
फक्त 5,000 रुपये ज्यांनी भरलेले आहेत त्यांना हा लकी नंबर लागणार आहे.
असं.
पण आजच्या तारखेला त्याची व्हॅल्यू 1,56,000, लक्षात घ्या. म्हणजे 1,56,000 प्लस म्हणजे असं 1,60,000 पर्यंत व्हॅल्यू जाते GST सहित. तर 1,56,000 ह्याची व्हॅल्यू आहे आणि 5,000 रुपयामध्ये जाणार आहे. हा जी बी लकी आजचे विना ठरणार आहे. तर आता एक मी सविता वैरागे यांना विनंती करतो की त्यांनी इथे
कुणाला हलवायला?
पप्पा इसको
या. हां हां ठीक.
असं हलवायला.
अभी आपने इसको म्हणजे आता अगोदर सगळं हलवायचं आहे.
नहीं नहीं, ऐसा arihant क्या बोल रहा है, थोडा हिला के लो. एक जण या इकडे. हा, एक जण असं थोडं हलवा आणि पकडा. हा, ह्याला झाकण हलवू देऊ नका.
पकडा.
हा, असं असं खाली. हा, पाणी आता धागा कसंही होतो सर.
समाधान आहे ना सगळ्यांचं? ठीक आहे ना? हां, ह्याच्यात ते कपड्यामध्ये काही टोकन नाही. आता तुम्ही एकच टोकन काढायचं. अगोदर काय करायचं आहे, हात टाकून हलवायचं आहे आणि डोळे बंद करून एकच टोकन काढायचं. ओके, फक्त तुमचं काढू नका.
ते पुण्यावर आले खास.
हे शूटिंग करा ना. ओके, thank you. खूप चांगला नंबर 473.
173.
473, 473.
473.
473 आजचा नंबर आहे. ह्याच्यात आहे का कोणी उपस्थित?
सावंत पंचशिला मधुकर.
सावंत पंचशिला मधुकर.
मधुकर.
सावंत पंचशिला मधुकर ह्यांचा हा कळंबचे ह्यांचा हा टोकन नंबर लागलेला आहे. त्यांचं अभिनंदन. आपण सर्वांचे खूप खूप धन्यवाद. सर्वांनी चहा घेऊन परत जावे ही विनंती. ह्याच्यात काही हां चहा कॉफी घेऊनच हेतून हे करावं, प्रस्थान करावे. ठीक आहे, लक्षात आलं? 473 number today's lucky winner Sawant, क्या नाम? सावंत, सावंत पंचशिला मधुकर. त्यांना फोन करून इंटिमेट करू आपण. ठीक आहे, तो कळंबचेच आहे सावंत.
नंबर
ठीक आहे.